भावना अति आनंद झाला आम्हा सगळ्यांना. सगळे कार्यकर्ते, नेते मंडळींनी जे अपार कष्ट घेतले, सगळ्यांच्या डोक्याचं एकच होतं की दहा वर्षाचं वचपा काढायचं, ते केले आणि सगळ्या त्याच्यामध्ये साथ दिल्या सर्व मतदार बंधू भगिनींनी, कारण त्यांचं जे सगळं संघर्ष होता चालला होता सगळं, प्रामुख्याने शेतकरी लोक नाराज होते, युवक नाराज होते रोजगार नाही म्हणून, महागाईमुळे त्रास झाले ते लोक.
प्रशांत, काय आवाज यावा तुम्हाला? कैसा
ते सगळ्या त्रासातनं लोकांनी मतपेटीमध्ये योग्य केलेलं आहे, ते निकाल आहे.
अक्कलकोटमधनंही चांगलं मत मताधिक्य यावेळी चांगल्या रीतीने मिळालेलं दिसतं.
मताधिक्य अजून मला डिटेल आलं नाही.
पण मतदान चांगलं झालेलं आहे.
मतदान चांगलं झालेलं आहे आमच्या तालुक्यात. तर त्यांचं जे हे होतं की आम्ही एवढं आघाडी घेऊ, तेवढं गेल्या वेळेपेक्षा जास्त लीड घेऊ, तसं काय झालं नाही.
मोबाईल जरा मागे हे.
जवळजवळ लेवल आल्यासारखं आलेलं आहे. अजून डिटेल काय त्याचं आलं नाही.
सोलापूर मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार असताना देखील हा मोठा विजय होताना एकीकडे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये स- आनंदाचं वातावरण आहे. कसं पाहता?
विधानसभेला आता थोडक्यात विधानसभेला हेच चित्र दिसतात
शंभर टक्के दिसणार आहे, याच्यापेक्षा चांगलं दिसणार आहे अजून.
सोलापूर जिल्ह्यात.
सर, तुमच्या विरोधकाला का सांगणार आता?
हा,
तुमच्या विरोधकाला का सांगणार आता?
विरोधकाला आम्ही काय सांगावं, त्यांनी त्यांनी आत्मचिंतन करावं. आम्ही एवढंच सांगतो विरोधकांना की असू दे कोण का असू दे, सत्ता येते जाते, सत्ता ही लोकांच्या सेवेसाठी असते, गर्व आणि रुबाब दाखवण्यासाठी नसतंय. आणि तुम्ही कुठल्या तरी सरकारी यंत्रणाचा धाक दाखवून ईडी म्हणा, सीबीआय म्हणा, असं तुम्हाला जेलमध्ये घालतो, तुम्हाला हे करतो ते करतो, असं केल्यामुळे लोकांना ते पटत नाही. ते ही लोकशाही आहे, जगातली सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणतो आपण. मग इथं लोकशाही टिकण्यासाठी किती जणांनी हातातनं पत्करलं आहे लोकशाहीसाठी.
कोण बोलतोय?
पक्षफोड झाली ही चांगलं रोकाल हे नाही.
आवडलं रुजलं नाही, ते पक्ष फोडलं रुजलं नाही.
बाईट करा.
तुम्ही जर एवढं चांगलं काम करत असाल, तुमच्याकडे जर एवढं चांगलं यंत्रणा असेल, मग दुसऱ्याचा पक्ष फोडायची काय गरज आहे? दुसऱ्याचे उमेदवार घ्यायची काय गरज आहे? त्यांनी स्वतःच्या बळावर कुठं आलेले नाही. तर सगळे आता जे गेलेले होते सगळे पासष्ट टक्के सगळे विरोधी पक्षातले लोक आहेत.
आता सगळीच परत येतील.
काय सांगता येत नाही.
म्हणजे थोडक्यात थोडक्यात ही नुसता ट्रेलर होता, पिक्चर विधान.
आले ते welcome, नाही तर welcome.
पिक्चर पिक्चर विधानसभेला एक हजार एक टक्के महाविकास आघाडी सत्तेत येणार महाराष्ट्रात. हे काय?